अ, नातेवाईक आहेत अ, दानेवाडीचे सरपंच अनिलराव गव्हाणे यांचे पुतणे गेले सहा दिवसापासून मिसिंग आहेत आणि मिसिंग असताना अ, आमच्याकडं शिरूर पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या नंतर अ, काल तिथेच एक दानेवाडी परिसरामध्ये एका विहिरीमध्ये पोत्यामध्ये बांधलेला एक मृतदेह आढळला. तो मृतदेह इतका विचित्र स्वरूपाचा होता की त्याच्यामध्ये त्या प्रेताला त्याचं शिर नाहीये, दोन्ही हात नाहीये, एक पाय नाहीये, अशा पद्धतीचं ते म- मृतदेह त्या ठिकाणी आढळल्याच्या नंतर त्या परिसरातलं दुसरं कोणी मिसिंग नसून फक्त आमचाच मुलगा त्या ठिकाणी मिसिंग आहे. आणि मिसिंग असल्यामुळं थोडीशी आम्हाला एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यामध्ये आम्हाला आमची खात्री की तो मुलगा आमचाच या ठिकाणी असला गेला पाहिजे आणि म्हणून थोडंसं आम्ही त्या पद्धतीनं तपास व्हावा अशा पद्धतीची विनंती देखील काल तिथल्या पोलीस प्रशासनाला केली होती. काल सगळे अ, अधीक्षक साहेब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, पण आमच्या काही प्रश्नांची उत्तर आम्हाला मिळालेली नव्हती. त्यामुळे आम्ही सगळी मंडळी, नातेवाईक मंडळी, ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणी सगळे समाज बांधव मंडळी आम्ही सगळे उपस्थित झालो आणि साहेबांकडे आम्ही आता भेट घेऊन आम्ही मागणी केलेली की या प्रकरणाचा तपास तातडीनं व्हावा. दुसरी गोष्ट, त्याचं शिर या ठिकाणी सापडत नसल्यामुळं आपण एन डी आर एफच्या माध्यमामधनं काही आपल्याला पाण्यामध्ये वेगळ्या ठिकाणी काही तपास करून अ, आपल्याला ते मिळवता येईल का ते अ, त्या संदर्भात आपण तपास करावा अशी एक मागणी केलेली आहे आम्ही. काही आम्हाला अ, काही शंका होत्या, त्या शंकांचे अ, त्यांना आम्ही सांगितलेले आहेत. त्याच्यावरही त्यांनी आम्हाला अ, याच्यावरती आपल्याला तीन दिवसामध्ये त्या प्रश्नांची उत्तरं देऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, डी एन ए तपासणीसाठी उद्या ते त्या ठिकाणी ब्लड आणि अ, मुलाचे काही अवशेष अवयवाचे ते अ, त्या ठिकाणी संस्थेमध्ये ते पाठवणार आहेत. पाच सहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या आश्वासनावर आम्ही जरी समाधानी असलो तरी अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या नराधमांवरती या ठिकाणी शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे अशी आमच्या या ठिकाणी प्रमुख मागणी. आणि या राज्यामध्ये कायद्याचा धाक राहिलेला आहे की नाही, अशा पद्धतीचं मा- कृत्य कसं काय अ, या ठिकाणी क्रूर कृत्य जर नराधम कोणी करत असतील तर याला जरब बसवण्याचं काम हे शासनाने या ठिकाणी करावं अशी आम्हाला या ठिकाणी नम्रतेची विनंती करायची की तुम्ही अशा गरीब कुटुंबातील मुलांना मुलांच्या बाबतीत जर काही चूक झालेली असेल तर तुम्ही पालकांकडे येऊन या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं, किंवा काही त्याची चूक झालेली असेल तर तुम्ही त्याला समज देण्यासाठी आमच्याशी संपर्क करायला पाहिजे होता. पण अशा पद्धतीचं जे वर्तन आपण या ठिकाणी केलेलं आहे हे वर्तन माणूस म्हणजे म- मनुष्य देहात तर तुम्हाला कोणी माफ करणार नाही, पण परमेश्वर सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. आमचा मुलगा या ठिकाणी मिसिंग आहे, आम्ही तो गेलाय असं या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही, पण एकतर आम्हाला पोलिसांनी या ठिकाणी आमचा जिवंत मुलगा आणून द्यावा किंवा जर आमच्या मुलाबरोबर काही चुकीचं घडलं असेल तर यामार्फत आम्हाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम पोलीस खात्याने या निमित्तानं करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. मी महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्यावरती या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो की साहेब, एक महाराष्ट्र आपल्याकडे आशेने पाहतोय आणि ह्या आशेची आपण निराशा होऊ देऊ नका. अशा या लोकांना आपण या ठिकाणी अ, तात्काळ या ठिकाणी त्यांना पोलिसांसमोर हजर करून या ठिकाणी त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशा पद्धतीची देखील आपल्याकडे मी या निमित्तानं विनंती करतो. कारण महाराष्ट्राचे आपण संवेदनशील मुख्यमंत्री आणि संवेदनशील गृहमंत्री म्हणून आपली या ठिकाणी ओळख आहे. आपल्याकडनं आम्हाला आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की या प्रकरणाचा तातडीने आपण छडा लावावा आणि या प्रकरणामध्ये आम्हाला न्याय द्यावा अशा पद्धतीची आपल्याकडे सुद्धा मी या मार्फत आपल्याकडे विनंती करतो. आणि या घटनेचा तपास हा अधिकचा वेळ न जाता या ठिकाणी कुटुंब चिंतेत आहे, गाव चिंतेत आहे, परिसर चिंतेत आहे, तर याच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी न्याय मिळावा अशी आपल्याला या ठिकाणी.